जर तुम्ही आम्हाला डिवचाल तर मग तुम्हाला सोडण्याचं काही कारण नाही. आणि हे तुम्ही समजून घ्या, दहशत तुम्ही दाखवण्याची इथं भाषा वापर केली, पण लोकांनी तुमची दहशत उतरवली. आणि येणाऱ्या भविष्यात परत कोणी हा नाद करणार नाही आणि करू नये. सगळ्यांना आमच्या हात जोडून विनंती. खासदारमध्ये नगर दक्षिणला धक्का देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातले सगळ्यातले सगळे उमेदवार पडलेले, त्याच्यामुळं हा आनंद उत्साह आमच्यासाठी डबल आहे.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो, सुजयदादा विखे पाटलांचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती,
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
आज या महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील खूप चांगल्या मताने निवडून आलेले आणि जनहित सगळ्या मताने निवडून आलेले, त्यांना कुठंच मागं पाहायची गरज नाही पडली. पण आनंद एक गोष्टीचा असा आहे का ज्यांनी भाजपला खासदारमध्ये नगर दक्षिणला धक्का देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातले सगळ्यातले सगळे उमेदवार पडलेले, त्याच्यामुळं हा आनंद उत्साह आमच्यासाठी डबल आहे. हे पॅटर्न दिसून येईल. याचं कारण आहे जे सुजयदादांनी जी काही रचना केली, ज्या पद्धतीने रचना केली, ज्या पद्धतीने नियोजन केलं, हे जर पॅटर्न या पार्टीतल्या सर्व ठिकाणी जर घेतलं तर मला असं वाटणार नाही का कुठे सीट पडण्याची भीती राहील. जे नगरमध्ये करण्याचा प्रयोग केला, चारी बाजूनी दाबण्याचा प्रयोग केला होता, ज्यावेळी षडयंत्र रचलं गेलं तर या अंधारात रचलं गेलं, तर त्यामुळं सगळ्यांना तो चान्स भेटला आणि तो भेटून बी किती भेटला का नखाच्या बोटा एवढ्या मतांनी पडले ते. तरी बी आता जेवढ्यांनी पाडण्याचा प्रयत्न केला तर तेवढे उमेदवार नगर जिल्ह्यातले पोटाने पडले. त्याच्यामुळं आमच्यासाठी हा विजय सगळ्यात मोठा आनंदी उत्साही विजय आहे. टक्के विरोधकांना कोणतीच प्रकारची जागा बोलायला नाही. ज्या पद्धतीने वळवळ केली, ज्या पद्धतीने या मतदार केंद्रात येऊन साधा गणेश कारखाना असो या असो, ज्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न या लोकांनी केला, अबोल राहून सगळं काही बोल राहून जनतेने का आमच्या नामदार साहेब के सुजयदादा विखे पाटलांच्या परिवाराबरोबर हे सर्व जनता जनार्दन आहे, हे त्यांना सर्व धर्मातले सर्व संभावातले लोक सोबत आहे आणि आमचे नेतेच हे महाराष्ट्राचे खरं नेते आहे. तुम्ही किती प्रयोग केला त्यांना पाडण्याचा, काही उपयोग झाला नाही. हे त्यांचे कार्यकर्ते, हे त्यांचे मावळे आहेत. हे आमच्यासाठी डबल उत्साह विजय आहे. त्यामुळं आम्ही आज सर्वात आनंदी काय आहे का आमचा खासदारकीचा जो वचपा होता न बोलता तो निघाला आणि तो काढला आणि हे सुजयदादा विखे पॅटर्न हे सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि याच्या पुढून यांच्या नादी लागण्याचा परत कोणी प्रयत्न करू नये. तर दक्षिणमध्ये घडलेला जो अपघात होता तो ओरिजिनल अपघात विखे पाटलांबरोबर घडलेला होता, पण त्याचं प्रत्युत्तर देताना या सगळ्या विरोधकांना जाग सुधरवून सगळ्यांना परत त्या हॉस्पिटलमध्ये पाठवून विखे पॅटर्न परिवार काय आहे आणि विखे पॅटर्न हे कशा प्रकारे असतो याचं उत्तर सर्वांना भेटलेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्यात परत कोणी हा नाद करणार नाही आणि करू नये, सगळ्यांना आमच्या हात जोडून विनंती आहे. कारण की हे बघा, नामदार साहेबांनी कधी विरोधात कोणतं वक्तव्य दिलेलं नव्हतं, नामदार साहेबांनी कधी त्यांच्या विरोधातलं कोणतं वक्तव्य पहिले काढलेलं नव्हतं. जेव्हा त्यांनी सुरुवात केली, गणेश कारखाना पडल्यानंतर, गणेश कारखान्यामध्ये पॅनल पडल्यानंतर, हे लोकल इलेक्शन आहे, चालू राहतं, वर खाली असतं, त्याच्यामध्ये येऊन राहत्यात सभा घेऊन ज्या पद्धतीने काही भाष्य शब्द, ज्याप्रमाणे असभ्य भाषा, ज्याप्रमाणे जे काही आहे ते त्यांनी बोलले किंवा केलं, ते ते एकदम अकृत्य आहे, ते एकदम अकृत्य आहे. आणि याचं कारण सांगतो, जर तुम्ही आम्हाला डिवचाल तर मग तुम्हाला सोडण्याचं काही कारण नाही. आणि हे तुम्ही समजून घ्या, दहशत तुम्ही दाखवण्याची इथं भाषा वापर केली, पण लोकांनी तुमची दहशत उतरवली. आमच्या साहेबांनी आजपर्यंत कधी गुंडगिरी, दादागिरी अशाला कधीच सपोर्ट केलेला नाहीये. संस्कारातले घर आहे आणि संस्कारातलेच राहतात, त्यामुळे त्यांना रॉयल फॅमिली म्हणली जाते. आमच्या विखे पाटील परिवार ही रॉयल फॅमिली आहे. आणि हे संगमनेरवाल्यांनी समजून घ्यायचं का दहशत आपण करत होतो, पण त्यांनी आपल्याला आपली दहशत आपल्यालाच खाली बसून विषय संपून टाकला. विखे पाटील आणि शिर्डी मतदारसंघ हे एक परिवार आहे, एक संघ आहे. कारण की विखे पाटलांनी इथल्या सगळ्या सुखादुःखात, सगळ्या गोष्टीत, सर्व जाती धर्मात, सर्व लोकांमध्ये आपली प्रेम भावना, सद्भावना, दादा असो, विखे पाटील असो, आमच्या आईसाहेब आदरणीय शालिनीताई विखे असो, आमच्या ताईसाहेब धनश्रीताई असो, पूर्ण परिवाराने आमच्या या मतदार केंद्रामध्ये आपला परिवार म्हणून सांभाळलेला आहे. आणि त्यांनी कधीही इथं कोणत्या सुखादुःखाची, सगळ्या गोष्टीची त्यांनी कमतरता होऊन दिली नाही. त्यांची पूर्णतः इथं पूर्ण त्यांनी सगळ्यांवर लक्ष ठेवलं, आपलं पालकत्व व्यवस्थित दाखवलं आणि आमचं कर्तव्य आहे, आम्ही सर्व जनता त्यांच्याबरोबर आहे. आणि हेच समोरच्याला उत्तर भेटलं का तुम्ही जे काही भाषणाद्वारे दहशत दहशत म्हणत होते, पण आम्ही परिवारातले घटक आहे हो. आम्ही पूर्ण मतदार केंद्र त्यांचा एक परिवार आहे, छोटा परिवार आहे आणि हा कधी बी वेगळा होत नसतो. हे सर्व जनतेला आणि पूर्ण महाराष्ट्राला कळालं, कारण की या इलेक्शनवर पूर्ण महाराष्ट्राची नजर होती आणि खूप काही विरोधकांनी जे काही केलं होतं, पण सगळं त्याचं पाणी पाणी झालं. जैसी करणी वैसी भरणी हा प्रकार सगळ्यांना कळून चुकला. आदरणीय सुजयदादा विखे यांना येणाऱ्या वाढदिवसानिमित्त आमच्या मतदार केंद्राने तर शुभेच्छा दिलीच दिलीच, पण आमचं पूर्ण लोढा कुटुंबियांतर्फे आदरणीय दादांना ही वाढदिवसाची सप्रेम भेट.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.